गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
तर आर टी ईचा विषय असा होता, आम्ही म्हणजे यांचे नंबर विद्यार्थ्यांचे नंबर लागून पण शिक्षण यावल गट विकास अधिकाऱ्यांकडे पण आम्ही हे केले, पाठपुरावा केला, तरी पण अर्ज करून शिक्षण संस्थेचे मालक चालक या त्या गोष्टींना श- पालकांना दमदाटी करून ते ॲडमिशन न घेण्याचे कारण सांगतायत की असं आम्हाला वरतून आदेश नाही आहे, आमच्याकडे लेटर आले नाही आहे किंवा यादी आली नाही आहे. आणि आम्ही गट विकास अधिकारी, शिक्षण अधिकारी यावलचे यांना अर्ज करून त्यांना त्या यादी आम्ही घेतलेल्या आहे स्वतः आणि कमीत कमी आठ ते दहा विद्यार्थ्यांचे नावं त्या यादीत आले, वरती ऑनलाईन पण दिसत असून ते संस्थेचे चालक मालक पालकांना दमदाटीच्या विषयी आम्ही करणार नाही, होणार नाही, आम्हाला शासनाने असं मंजुरी देत नाही, अशा गोष्टी वारंवार सांगतायत. आणि पालकांचं म्हणणं असं आहे की बुवा आम्ही ह्या गोष्टी आमच्या नाव आले, आमच्या मुलांनी त्या परीक्षेत फॉर्म भरून पास झाले तर आमच्या मुलांना तुम्ही प्रवेश द्यावे. आता अद्याप ऑगस्ट महिना येऊन गेला तरी मुलांना त्या शाळेमध्ये संस्थेमध्ये घेतलं जात नाही, त्यांच्या शिक्षणाचं नुकसान होतं आहे. तरीही त्या लवकरात लवकर शिक्षणाधिकारी जळगाव किंवा यावल गट शिक्षणाधिकारी यांनी त्यात लक्ष घालावं, आमची अशी मागणी आहे.
यावर किती कुठले खाजगी शाळा आहेत का सर्व यावलच्या?
आठ विद्यार्थी नाही, यावलची इंग्लिश मिडियम शाळा आहे ती, खाजगी शाळा आहे ती, तर त्यात इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, तरी पण ते उडवाउडवीचे उत्तर देत आहेत नेहमी.
खाजगी.
मी कल्पेश राजेंद्र पवार, महाराष्ट्र विद्यार्थी रावेर लोकसभा.
आर टीचे अर्ज दाखल करून सुद्धा ॲडमिशन मिळत नाही आहे.
राईट टू एज्युकेशन अंतर्गत अनेक पूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक शाळांमध्ये पंचवीस टक्क्यांमध्ये गोरगरीब मुलांचे नंबर लागलेले आहेत. पण या शासनाकडे लाडक्या बहिणीकरता पैसे आहे, लाडक्या भावाकरता पैसे आहे, पण या महाराष्ट्र राज्यातल्या गोरगरिबांच्या मुलांना शिकण्याकरता म्हणून पैसे नाही आहे. संस्था चालक मगरुरीने सांगतात की आमच्याकडे शासनाने पैसा दिलेला नाही म्हणून आम्ही मंजूर झालेले ॲडमिशन सुद्धा करणार नाही. जर हे ॲडमिशन करणार नसतील तरी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी खुर्ची योजना राबवण्यापेक्षा या गोरगरिबांकरता लाडकं शिक्षण योजना शासनाने राबवावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि यावल तालुक्यातला हा एक खूप मोठा विषय आहे. आर टी मध्ये पंचवीस अर्ज मंजूर असून सुद्धा शिक्षणाधिकाऱ्यांचंही ते ऐकत नाही. जिल्हाधिकारी महोदयांकडे आज आम्ही आलेलो आहोत. जिल्हाधिकारी महोदयांनी परत या सगळ्या पालकांना जिल्हा परिषदमध्ये पाठवलेलं आहे. जर या जिल्ह्यामध्ये आर टीचे ॲडमिशन झालेले नाहीत, होणार नाहीत, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण जिल्ह्यामधील आर टी पालकांची एकत्र मिटिंग घेऊन शासनाला धडा शिकवेल आणि या सगळ्या योजना बंद करून सगळ्यात पहिले लाडकी शिक्षण योजना राबवावी अशी आमची मागणी आहे.
जळगाव जिल्ह्यातले किती विद्यार्थी आतापर्यंत वंचित आहे?
आतापर्यंत जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये अडीच ते तीन हजार विद्यार्थी वंचित आहेत. अनेक या यावल तालुक्यातले पालक आमच्याकडे आलेले आहेत. आज आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्या पालकांना विनंती करतो की त्यांच्याकडे जर का या आर टी मधले ॲडमिशन घेण्याकरता संस्था चालक मगरुरी करत असतील तर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्याला संपर्क साधावा.
त्यांची योजना जी आहे ती लागू करण्याचं काम आम्ही करू.
तरी असं वाटतंय का हे खाजगी शाळांच्या मनमानी कारभार चाललेला आहे?
खाजगी शाळांचा मनमानी कारभार हा फक्त सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष असल्या कारणास्तव होतो आहे. सत्ताधारी आपली लाडकी खुर्ची वाचवण्या वाचवण्याकरता विविध योजना राबवून शिक्षणासारख्या मूलभूत गरज जी आहे ती आपल्या देशाची प्रगत मुलं जे प्रगत होऊन शिक्षण राष्ट्र उभारणीचं काम आहे याच्यामध्येच मागे आहेत, ही शोकांतिका आहे.
मुलांना ॲडमिशन झालीच पाहिजे, नाही तर आमचं ते त्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाईल. याची सर्व जबाबदारी शिक्षणाधिकाऱ्याची असेल.
काय अडचणी येत आहेत तुम्हाला?
त्यांचा नंबर लागलेला आर टी एन अंतर्गत.
कुठली शाळा आहे, कोणतं गाव?
इंग्लिश मीडियम दोनगाव.
अच्छा. काय
आम्ही वारंवार तिथे दोन तीन वेळेस गेलो तर ते म्हणतात आम्ही ॲडमिशन देऊ शकत नाही.
अच्छा, शाळा प्रशासन.
हां, चेअरमन, शाळेचे चेअरमन.
कुठली? अच्छा, कुठली शाळा?
Kingaon Dongaon.
English medium.
English medium.
किती पालक आहे असे टोटल?
बारा ते तेरा पालक आहे.
नाव सांगा आपलं.
बलवंत भाऊराव पाटील.
ठीक.
आरटीई मध्ये प्रवेश मिळालाच पाहिजे. आरटीई मध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालाच पाहिजे.
विद्यार्थी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा.
विजय असो. विजय असो.
असे कसे देणार नाही ऍडमिशन केल्याशिवाय? असे कसे देणार नाही?
ऍडमिशन घेतल्याशिवाय राहणार नाही.
असे कसे देणार नाही?
ऍडमिशन घेतल्याशिवाय राहणार नाही.
असे कसे देणार नाही?
ऍडमिशन घेतल्याशिवाय राहणार नाही.